जय शिवराय बलिदान मास दिवस चिता नित्य संभाजी जाळ उरी चित्ती तप्त तहान चितेची करू पूर्ण राख जगतातील मेंचतेची आणि ह्या श्लोकाचा अर्थ असा आहे की ज्या ठिकाणी औरंग्याने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची क्रूर हत्या केली ते ठिकाण म्हणजे वडू बुद्र आणि आपल्याला कायम खंत असली पाहिजे की आपल्या राज्याची अंत्ययात्रा आपण काढू शकलो नाही त्याच वडूच्या धगधगती ज्वाला आजही आपल्याला सांगते औरंगजेब नसला तरी त्या रूपी हिंदुस्थानाच्या नरडीचा घोट घेऊ पाहणाऱ्या चीन बांगलादेश आणि पाकिस्तान रूपी शत्रूंचा तुम्ही राहास केला पाहिजे आता हीच वेळ त्यांना दाखवून द्यायची की हा देश हा छत्रपतींच्या पराक्रमाचा आहे आणि असांचा राहास करण्याची क्षमता आपण आपल्या रक्तात नक्कीच ठेवली पाहिजे जय शंभूराजे